येत्या काही दिवसात केंद्रीय निवडणूक आयोगाकडून राज्यात विधानसभा निवडणुकीची घोषणा करण्यात येणार आहे. मात्र यापूर्वी मोदी सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय, ज्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. मोदी सरकारने मोठा निर्णय घेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना झेड प्लस सुरक्षा देण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता शरद पवार यांच्या सुरक्षेसाठी सी आर पी एफच्या पंचावन्न सशस्त्र जवानांची टीम असणार आहे. माहितीनुसार शरद पवार यांना आता झेड प्लस श्रेणीतील केंद्रीय राखीव पोलीस दल सशस्त्र व्ही I P सुरक्षा प्रदान करणार आहे. झेड प्लस सुरक्षेचे कारण, राज्यात सध्या मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणावरून राजकारण चांगलंच तापलंय आणि येत्या काही दिवसात राज्यात विधानसभा निवडणुका जाहीर होणार आहेत. त्यामुळे सरकारकडून शरद पवार यांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. केंद्रीय एजन्सींना मिळालेल्या माहितीनंतर सरकारने शरद पवार यांना सर्वोच्च दर्जाच्या सशस्त्र व्ही I P सुरक्षा देण्याचा निर्णय घेतला आहे. पंचावन्न जवानांची टीम नेमली. सरकारने घेतलेल्या या निर्णयानंतर आता शरद पवार यांच्या सुरक्षेसाठी सी आर पी एफच्या पंचावन्न सशस्त्र जवानांची टीम नियुक्त करण्यात येणार आहे. येल्लो बुक ऑफ सिक्युरिटीनुसार झेड प्लस श्रेणीतील सुरक्षेमध्ये दहा सशस्त्र स्टँडिंग जवान, सहा P S O round the clock, दोन एस्कॉर्टमध्ये चोवीस जवान, दोन शिफ्टमध्ये पाच वॉचर्स, एक पोलीस निरीक्षक किंवा दोन उपनिरीक्षक प्रभारी म्हणून नियुक्त असतात. तसेच झेड प्लस श्रेणीत येणाऱ्या लोकांच्या घरी येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी सहा फ्रिकिंग आणि स्क्रीनिंग करण्यासाठी जवान तैनात असतात. यासह सहा ड्रायव्हर देखील चोवीस तास उपलब्ध असतात. माहितीनुसार ऑक्टोबर महिन्यात केंद्रीय निवडणूक आयोग राज्यात विधानसभा निवडणुकीची घोषणा करू शकते. लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांनी आठ जागांवर विजय मिळवला होता. तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांना झेड प्लस सुरक्षेची गरज आहे का? कमेंट करून आम्हाला नक्कीच कळवा. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.